जगाभरातल्या लोकांच्या अनेक वेगवेगळ्या आवडीनिवडी असतात. खास करून महिलांचे अनेक हटके छंद, आवडी असतात. अनेकांनी कधी विचारही केला नसेल अशा आवडी लोकांच्या असतात. आवडी, छंदाविषयी अनेक घटना समोर येत असतात. अशीच एक घटना सध्या समोर आली आहे, जी ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. एका महिलेला मुलांना जन्म देण्याची आवड आहे. यासाठी ती दुसऱ्याच्या मुलांना जन्म देते. हे प्रकरण नेमकं काय आहे याविषयी जाणून घेऊया. सव्वीस वर्षीय महिलेला गरोदर राहण्याची आवड आहे. तिला मुलांना जन्म देणं इतकं आवडतं की स्वतः तीन मुलं झाल्यानंतर ती आता इतर मुलांनाही जन्म देते. हे ऐकून तुम्हाला थोडं विचित्र वाटत असेल, मात्र ही गोष्ट खरी असून या महिलेचं नाव येसेनिया लाटौर आहे. येसेनिया सव्वीस वर्षाची आहे. ती पाच वर्ष आणि तीन वर्षाच्या दोन मुलांची आई आहे. तिचा गर्भपातही झालाय, पण तिला गर्भधारणेची अजिबात भीती वाटत नाही. तिला मुलांना जन्म द्यायला इतकं आवडतं की स्वतःचं कुटुंब पूर्ण करून आता इतरांच्या मुलांना ती जन्म देते. विशेष म्हणजे पत्नीच्या या छंदावर तिच्या पतीलाही आक्षेप नाही. या आवडीमुळे येसोनियानं सरोगेट मदर बनण्याचा निर्णय घेतला. येसोनियानं सरोगेट मदर बनण्याविषयी सांगितलं की दहापैकी एका कुटुंबाला सरोगेट्सची गरज असते, पण ती सापडत नाही. अशा परिस्थितीत ते ज्या कुटुंबासाठी मुलांना जन्म देतात त्यांच्याशी संबंध ठेवतात. मूल झाल्यावर लोक त्यांना विविध भेटवस्तू देतात आणि त्यांना आनंदी ठेवतात. त्यानंतर त्या कुटुंबाशी कायमचे ते जोडले जातात.